हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सापकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि गुढीपाडवाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडा लेट येत आहे कारण काही काही कामं माझी सुरू आहेत, त्यामुळे व्हिडिओ मला एडिट करायला टाईम भेटत नाही. आणि गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा आहे हे मला ना आदल्या दिवशी समजलं आणि इथं कॅलेंडर वगैरे नसल्यामुळं ना लक्षात येत नाही कोणता सण वगैरे आहे. गावाकडून जेव्हा फोन येतो तेव्हा ते सांगतात ना आता उद्या हा सण आहे, तेव्हाच लक्षात आलं. आणि संडेचा दिवस होता त्यामुळे माझ्या मैत्रिणींनी आणि मी मूवी बघायला जायचं प्लॅनिंग केलं होतं. पण आता आपला गुढीपाडव्याचा सण आहे तर घरामध्ये पुरणपोळी वगैरे बनवलीच पाहिजे. तर सकाळ सकाळी लवकर उठून ना मी पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक केला होता. माझं घरातलं सगळं आवरलं, झाडू पोछा आंघोळ कपडे आणि सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक. आणि आता इथं भांडी वगैरे क्लीन करत आहे, किचन कट्टा वगैरे क्लीन करून घेईन. मुलांना वगैरे आंघोळा झाल्या, देवपूजा वगैरे झाली. तर अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ सुरू झाला आहे. आणि कसं आपल्या आसपास मराठी असले ना दीदी वगैरे तर कसं समजतं एकमेकीच्या ह्यानं, पण इथं कोण नाही मराठी ना, त्यामुळे मला लक्षातच आलं नाही की गुढीपाडव्याचा सण आज आहे. पण चला काही नाही, गावावरून फोन आला, त्यांनी मला सांगितलं तर मी सगळं आता नैवेद्य वगैरे बनवला, छान देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आहे. आणि आता मूवीला जायचं तयारी चालू आहे. मला आता पॉपकॉर्न वगैरे बनवून न्यायचे होते मूवीला जाताना, घरामध्येच आणले होते पॅकेट. तर चला म्हटलं घरातच बनवून घेऊन जाऊया, आहे आपल्याकडं तर हे डब्यामध्ये पॅक करू किंवा पिशवीमध्ये वगैरे पॅक करून घेऊन जाईन, बघूया आता कसं. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया आज गुढीपाडव्याच्या दिवशीचं माझं रुटीन कसं काय काय आहे. आणि घरातलं आवरलं होतं, चला म्हटलं कपडे वगैरे पण सुकूया. आणि अशी छान छान रांगोळी पण काढली होती आपल्या घरासमोर, थोडीशी जागा आहे तिथंच गुढीपाडवा वगैरे लिहिलं होतं.
आणि चला आता घरातली ना सकाळची कामं झाल्यात. आणि आज पहिल्यांदा असं झालं की मी गुढीपाडवा आहे ती विसरूनच गेले. म्हणजे माहीत होतं गुढीपाडवा जवळ आलाय, पण ह्याच तारखेला हे माहीत नव्हतं. आणि माझ्या मैत्रिणीनं आणि मी मस्त प्लॅनिंग केलं आज मूवी बघायला जायचं. तर चला मग मी सगळं आवरले, तुम्हाला दाखवतो मी आज गुढीपाडव्यासाठी पुरणपोळी वगैरे कसं बनवलं. आणि मी आज खूप लवकर उठले, पाच वाजता उठून सगळं आवरलं, आंघोळ झाली, देवपूजा झाली, झाडू पोछा, मुलांना आंघोळा, पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक सगळं आवरले. आणि आता दहा वाजलेत, आम्हाला साडेदहापर्यंत जायचं आहे मूवी बघायला. आणि जर आधी माहीत असतं ना आज गुढीपाडवा आहे तर मी जाणारच नव्हती, पण आता आम्ही सर्वांनी मिळून प्लॅनिंग पण केलं आणि अचानक नाही म्हणून सांगायचं. मला रात्री कळालं की आज आपलं गुढीपाडव्याचा सण वगैरे आहे, कारण घरी फोन केल्यानंतर सांगतात की उद्या गुढीपाडवा आहे, उद्या शिमग्याचा सण आहे, या सगळ्या गोष्टी कॅलेंडर नाही ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी अवघड होत आहेत.
चला काही नाही, त्यानिमित्तानं माझं पटपट सगळं आवरलं तरी टेन्शन टेन्शनमुळं ना खूपच लवकर उठली आणि सगळा स्वयंपाक रेडी झालाय, सगळं किचन आवरलं, सगळं घर आवरलंय. आता फक्त एकदा छान झाडू मारते आणि आम्ही मग मूवी बघायला जाणार आहे. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया मी काय काय स्वयंपाकामध्ये बनवलं. आणि इथं ना मी मस्त अशा पुरणपोळ्या बनवून ठेवल्यात. तर बघा पिठावरल्याच बनवल्यात. तर छान छान आपल्या पुरणपोळ्या इथं बनवून तयार आहेत. देवाला नैवेद्य, हां बढिया बनवून देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, मुलांनी पण खाऊन घेतले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना पापड वगैरे पण सगळे पापड वगैरे पण तळून ठेवल्यात. आणि ह्याच्यामध्ये मस्त भजी वगैरे पण बनवले. आणि ह्याच्यामध्ये आपली मस्त कटाची आमटी पण बनवून तयार आहे. तर आज सकाळ सकाळी माझा सगळा स्वयंपाक रेडी झालाय आणि भात पण बनवलाय. भात आपला कुकरमध्ये आहे. तर हा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक माझा रेडी झालाय. चला आता मस्त झाडू वगैरे मारून घेते आणि नंतर बोल. आणि चला आता माझं ना सगळं आवरलंय, घरातलं पण सगळं आवरून झालंय. अर्णव कुणाल खाली गेल्यात कारण त्यांचे मित्र आले, त्यामुळे त्यांना लवकर होतं की मग मामा लवकर खाली पाठव. त्या दोघांचं आवरलंय, त्यांना मी खाली पाठवले. आता मी बाकी लाईटा वगैरे बंद करतो आणि चला तर मग जाऊया. आणि आज गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याचा आमचा आज असं दिवसभराचं रुटीन आहे. गावाकडे तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, पण इथं या सगळ्या गोष्टी नाहीत. कुणाला सांगितलं ना आमचा आज तेव्हार आहे गुढीपाडवा, पण त्यांना काय माहीत पण नाही कसं आहे काय, कारण आपल्या महाराष्ट्रातच हा गुढीपाडवा सण छान प्रकारे केला जातो. चला तर जाऊया आता. आणि आता इथं मी खाली आली होती तर आमच्या बिल्डिंगमधल्या दिदी आहेत ना, त्यांच्या मुलीचं आवरलं नव्हतं. तर आता मी तिची वेणी वगैरे घालून देते, तोपर्यंत तिची मम्मी वगैरे आवरत आहे. आणि आज मला पण खूप ना थकायला झालं, कारण सकाळी उठल्यापासून घरातलं आवरत होते ना, खूप थकून गेली. आणि आज अचानक नाही म्हणायला पण कसं तर वाटतं, कारण भरपूर जणांनी प्लॅनिंग केलं होतं. मला वाटतं आम्ही चौघी जणींनी म्हणजे जायचं प्लॅनिंग केलं आणि माझ्यामुळे सगळ्यांचं प्लॅनिंग हे होईल, मिस होईल फिस. तर मी म्हटलं चला काही नाही, मीच जरा धावपळ करून सगळी घरातली कामं आवरली आणि आता चाललोय. आणि इथं काय आम्ही गुढी वगैरे उभा करत नाही, त्यामुळे बाकीचं काही नव्हतं. फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक करून जे आपल्या मंदिरामध्ये भगवानजी वगैरे आहेत ना त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला, मुलांना वगैरे दिलं खायला वगैरे, सगळं आवरलंय आणि आता आम्ही चाललोय. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता सर्वांचं आवरलं होतं, आम्ही मूवी वगैरे बघायला निघालो. थोडंसं लेट झालं पण चला काही नाही, आम्ही पोचलो. आणि मूवी ना खूप छान होती. आपल्या भारतातील एक मुलगी पाकिस्तानमध्ये अडकली होती, तिला सोडवण्यासाठी अशा प्रकारे ही सगळी मूवी होती. खूप छान. आणि ही मूवी बघून ना खूप प्राऊड फील झालं की आपण भारतामध्ये राहतोय. खूपच छान. आणि जेव्हा ती पाकिस्तानमधून भारतामध्ये एंट्री घेते, वाघा बॉर्डरच्या गेटमधून तिची एंट्री केली जाते, तेव्हा तिनं आपल्या भारत मातेचा आशीर्वाद घेतला. हा क्षण बघायला खूप छान वाटला. खूप प्राऊड फील होत होतं की आपल्या भारतामध्ये आपण किती सेफ आहे. आणि ही मूवी पण ना खूपच छान होती.
आणि ही मूवी ना खूप छान होती, बघण्यासारखी होती आणि मुलांना वगैरे पण आवडली. आता मूवी झाली, चला आता घरी जाऊया. बाकी सर्वजण गेले होते. अर्णव कुणालला आता चला म्हटलं आपण पण जाऊया. बाकी सीटच्या खाली वगैरे कुणाल काही ना काहीतरी टाकतो, तर ते सगळं बघितलं आणि आता आपण बाहेरच्या गेटवर एंट्री घेत आहे, बाहेर जाऊया. चला मग घरी गेल्यानंतर बोलते आता. आणि आम्ही मूवी वगैरे बघून ना आता घरी आलो. मुलांना वगैरे भूक लागली होती तर जेवण वगैरे गरम करून घेतलं आणि आता इथे जेवायला वाढत आहे मी मुलांना वगैरे. आणि आज मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक होता, तर सर्वांच्या आवडीचंच होतं. पापड भजे वगैरे मुलांना खूप आवडतात, तर चला म्हटलं आता त्यांना जेवायला वगैरे वाढते. आणि जी आजची मूवी बघायला गेलो होतो ना, ती मूवी खूप छान होती, भरपूर काही शिकायला मिळालं. आणि जास्त चांगली गोष्ट वाटली की आपण म्हणजे भारतात जन्माला आलो आहे, कारण भारतासारखा देश ना आपल्याला कुठंच बघायला मिळणार नाही. आपल्या भारतामध्ये आपण खूप म्हणजे खूप सेफ आहे. आपल्या भारतामध्ये आपल्याला जास्त कोणतीही गोष्टीला रोकटोक नाही. बाकीच्या देशामध्ये खूप वेगळं आहे. तर माझं मी मला असं वाटतं की माझा भारत देश सबसे महान आहे. खूप छान वाटतंय. चला तर आता मुलांना वगैरे जेवायला वाढते आणि मी पण जेवण करते. करा ब्लॉग कंटिन्यू.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ मी कंप्लीट नाही करू शकली, काही नाही काहीतरी कामामध्ये व्यस्त असल्यामुळे व्हिडिओ कंप्लीट नाही झाला. चला म्हटलं आज व्हिडिओ कंप्लीट करूया. सकाळची वेळ आहे, नाश्त्याची थोडीफार तयारी झाल्या. अर्णव कुणाल उठल्यात, माझ्या आंघोळ झाली. आता मी देवपूजा वगैरे करणार आहे, कपडे वगैरे बाकी थोडीफार कामं आवरल्यात. आणि आज स्वामी प्रकट दिवस आहे, तर तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मला स्वामी समर्थांची पूजा वगैरे पण करायचं आहे, त्यामुळेच मी थोडंसं आज लवकर आवरले. तर चला आता स्वामींची आपल्या पूजा वगैरे करूया. करा मग ब्लॉग कंटिन्यू.
आणि श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा माझा व्हिडिओ थोडा लेटच येत आहे, पण चला काही नाही. आणि आता इथं मी पूजेची वगैरे तयारी करत आहे. मंदिरामध्ये पूजा वगैरे केली, त्या त्याच्यानंतर स्वामी समर्थांची पण छान आता इथं पूजा वगैरे करीन. खाली जाऊन फुलं वगैरे घेऊन आली. स्वामींचा फोटो आहे माझ्याकडे, छान वल्ल्या फडक्यानं पुसून घेतला आणि मस्त आता इथं मी पूजा वगैरे मांडेन. जसं मला जमते ना मी तशा प्रकारे पूजा करतो. सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे असं काही नाही, पण जे आहे ना त्याच्यामध्येच मी छान अशी पूजा करेन. आणि आता इथं ना फुलं वगैरे पण घेतली होती.
आणि चला आता मी ना प्रसादाला खीर बनवणार आहे. दूधवाले भैया पण आल्यात, ताजं ताजं दूध पण आले. तर मस्त आता ताज्या दुधामध्ये ना खीर बनवून घेते इथं. अजून अर्णव कुणाचं चालले आंघोळ, मग सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाली की मस्त सगळेजण पूजा वगैरे करेन. तोपर्यंत मी इथं खीर वगैरे तयार करते. करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता इथं खीर वगैरे बनवायची तयारी करत आहे. सकाळ सकाळी दूध आलं होतं. आता आजकाल ना थोडी गरमी सुरू झाली आहे तर दूधवाले भैया लवकरच येत आहेत, कारण दूध खराब व्हायचं शक्यता असते, त्यामुळे ते लवकरच घेऊन येत आहेत. तर बरं झालं म्हटलं मस्त आता दुधाची आपल्या खीर बनवूया. आणि खीर बनवण्यासाठी ना कॅन्टीनमधून हे रेडीमेड पॅकेट आणलं होतं. ह्याच्यामध्ये आपण दूध आणि थोडीशी साखर टाकायची, बाकी हे पॅकेट टाकलं ना मस्त अशी ती खीर बनते टेस्टी. असं तर ही इझीसाठी म्हणजे जास्त गडबड असली ना तेव्हाच वापरायला बरं आहे. बाकी आपण शेवाळ्याची गऱ्याची वगैरे करतो ना ती पण खीर खूप छान लागते. पण अजून मला बाकीचा नाश्ता वगैरे बनवायचा होता, स्वामी समर्थांची पूजा वगैरे करायची होती. सकाळ सकाळी थोडी गडबड असते, तर म्हटलं चला आज हीच खीर बनवूया. आणि आता इथं बघा मस्त आता पूजा वगैरे करत आहे. खीर बनवून रेडी झाली होती आणि मला स्वामी समर्थांचा जप वगैरे करायचा आहे. अर्णव कुणाला एका साईडला आवरून त्यांना खायला दिलं होतं थोडंफार, तर बिस्किट वगैरे खातायत. अजून नाश्ता बनवला नव्हता, तर मी म्हटलं पूजा वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मस्त नाश्ता वगैरे बनवून देईन. तर अशा प्रकारे आज स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी मी अशा प्रकारे पूजा वगैरे केली आणि जास्त काही नाही, जसं मला जमतं ना त्या प्रकारे मी करत आहे. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना पूजा वगैरे झाली, प्रसाद वगैरे केला, देवाला प्रसाद वगैरे दिला. आणि आता इथं मुलांसाठी ना डोसा वगैरे नाश्त्याला बनवत आहे. आणि आता एका साईडला माझा नाश्ता वगैरे बनायला चालू होता. आणि मी प्रसादाला खीर वगैरे बनवली होती ना, ती पण आता सर्वांना थोडी थोडी प्रसाद म्हणून देत आहे. एका साईडला डोसे वगैरे पण बनत आहेत. तर माझा सकाळपासून अशा प्रकारे रुटीन होतं, अशा प्रकारे आम्ही पूजा वगैरे केली जम्मू काश्मीरमध्ये. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. चला तर मग बाय बाय.